नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गिलक्याचीच म्हणजे घोसाळ्यांची भजी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. लाल तिखट वगैरे कोणताही मसाला न वापरता एकदम टम फुगलेली, कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी कमी तेलकट ही भजी बनवून घेतोय. सोबत पुदिन्याची चटणी कशी बनवायची ही रेसिपीसुद्धा बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला, कोणताच वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण इथे पीठ खलून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घाला, थोडंसं आलं, जिरी आणि ओवा घालून आणि 1-2 लसूण पाकळ्या घालून आपल्याला मिक्सरला पाणी न घालता हे वाटून घ्यायचे. वाटून घेतलं की या पद्धतीने ते वाटलं जातं. नंतर ना एका भांड्यामध्ये आपल्याला हे वाटण म्हणजेच हा ठेचा काढून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं पाण्याने जरासं हिसळून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला पीठ खलवण्यासाठी वापरायचे. तर इथे हे वाटण करून झालेले आहे. त्यानंतर ना बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, थोडंसं हळद घाला, अगदी थोडासा ओवा, अख्खा ओवा आपल्याला यामध्ये थोडासा घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अगदी कमी चिमूटभर सोडा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. नंतर ना बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ खलून घ्यायचं आहे. आता हे पीठ जास्त पातळ खलवायचं नाही किंवा जास्त घट्टही खलवायचं नाही, पण आपण बटाटा भजी बनवतोय त्यापेक्षा थोडंसं ते आपल्याला घट्ट खलून घ्यायचं आहे, कारण घोसाळी ही पाणीदार असतात, त्याच्यावरती पटकन असं कोटिंग पिठाचं होत नाही. त्यामुळे हे पीठ आपल्याला घोसाळ्यांची भजी बनवण्यासाठी पीठ थोडंसं आपल्याला घट्ट खलवायचं आहे. या पद्धतीने इथे बघू शकता पीठ खलून झालेलं आहे. आता आपण इथे पुदिन्याची चटणी बनवून घेणार आहे. 2-4 लसूण पाकळ्या, 2-4 आल्याचे तुकडे, 2-3 हिरव्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्या आहे. पुदिना घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची. पुदिना आणि कोथिंबीर दोन्हीही समप्रमाणात घाला, म्हणजे पुदिन्याचा जास्त वास यामध्ये येणार नाही. चवीप्रमाणे मीठ घाला, 1 चमचा साखर घाला, अर्धा लिंबू पिळून यामध्ये आवर्जून घाला आणि बर्फाचे 2-3 आईस यामध्ये घालून घ्या आणि थोडंसं पाणी घाला आवश्यकता वाटली तर, आणि ही बारीक अशी ही चटणी इथे मिक्सरला वाटून घ्या. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपण चटणी इथे वाटून घेतली. आता जर तुम्हाला चटणी नसेल लागत तर तुम्ही अगदी सॉसबरोबर सुद्धा ही भजी खाऊ शकता किंवा तशीही चहाबरोबर नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता, पण पुदिन्याच्या चटणीबरोबर खायला ते एकदम छान लागतात. त्यानंतर ना इथे एक घोसाळं घेतलेलं आहे.
शक्यतो घोसाळं हे मिडियम घ्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे कवळं घ्यायचं आहे आणि चांगलं हिरवंगार ताजं फ्रेश असं घोसाळं घ्यायचं आहे, कारण काही ठिकाणी याला घोसाळी म्हणतात, काही ठिकाणी गिलकंसुद्धा म्हणतात. आता हे चिरून ठेवायचं नाही, जेव्हा आपल्याला भजी बनवायची आहे तेव्हाच आपल्याला घोसाळं अशा बारीक चकल्या याच्या पातळ करून घ्यायचे. जास्त पातळ नाही, पण या पद्धतीने करून घ्यायच्या आणि थोडंसं याला मीठ चोळून घ्यायचं, कारण त्यामध्ये ना अळणीपणा खूप असतो आणि पाण्याचं प्रमाण जास्त असतं. मीठ चोळलं की लगेच बनवायला घ्यायचे. पिठामध्ये एक एक घालून असं व्यवस्थित पीठ त्यावरती लागेल असं बुडून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडून घ्यायचं. घोसाळ्यांची भजी तळताना तेल चांगलं तापलेलं पाहिजे. इथे गॅस आपल्याला बारीक करायचा नाही आहे, लगेच तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच भजी यामध्ये घालायचे आणि चांगले खुसखुशीत वरण कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. जास्त एकदम भजी घालू नका, नाहीतर भजी फुगणार नाही. एकदम चवीला छान लागतात. घोसाळी एरवी असं कोणी खात नाही किंवा सहजासहजी घोसाळी किंवा गिलकं कोणाला आवडत नाही, पण याची अशी भजी बनवली की खायला खूप छान लागतात. तर इथे बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे छान खुसखुशीत टम फुगली गेलेली आहे, गोल गरगरीत झालेले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम वरण अशी कुरकुरीत लागतात. गरमागरम भजी आणि पुदिन्याची चटणी अप्रतिम खायला लागतात, ते एकदम छान वाटतात ते. तर अशा पद्धतीने आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा पाहुणे घरी आले असेल तर पटकन तुम्ही ही रेसिपी नाश्त्यासाठी बनवू शकता. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.